हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय ज्वारीच्या लाह्या, ते पण पंचमीसाठी स्पेशल. तर बघू शकताय तुम्ही, ज्वारीच्या लाह्या मी ह्या घरीच बनवल्या आहेत. किती छान अशा पांढऱ्या शुभ्र आणि मस्त फुललेल्या आहेत. त्याला ज्वारीच्या लाह्या किंवा ज्वारीचे पॉपकॉर्न असं आपण बोलू शकतो. तर लगेच बनवायला घेऊया. तर सर्वात आधी लोखंडी तवा घेतला मी, तो गरम करायला ठेवला आहे. या जागी तुम्ही कढई घेतली तरी चालेल. आणि मीठ घेतलेलं आहे. याआधी पण ह्या मिठाला मी यूज केले म्हणून हे काळं झालेलं आहे. तर मिठाला एकदम छान असं गरम करून घ्यायचं आहे कडकडीत आणि त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत ज्वारी. ज्वारी टाकल्याच्या नंतर त्याला सतत हलवत राहायचं आहे आणि सुरुवातीला गॅस एकदम फुल करून चांगलं गरम करायचं आहे तवा आणि मीठ पण. आणि जेव्हा आपण टाकतो तेव्हा गॅस थोडासा कमी करायचा आहे, म्हणजे ज्वारी जळायला नको. तर बघू शकताय तुम्ही, आपले पॉपकॉर्न बनून रेडी होत आहे या ज्वारीच्या लाया. तर एकदम फटाफट असे ते फुलतात चांगले आणि उडतात पण चांगलेच. तर थोडंसं हवा असेल तर कवर करण्यासाठी थोडंसं झाकण वगैरे ठेवलं तरी चालेल. तुम्ही बघू शकताय तुम्ही, एकदम छान पांढऱ्या शुभ्र अशा बनून आपल्या लाह्या रेडी झालेल्या आहेत. तर हे ज्वारी जी आहे तर ती आपण भाकर जी बनवतो ती ज्वारी आहे आणि मी त्याला भिजवलं वगैरे काहीच नाही, तशीच वापरायला घेतली. आणि याच्यासाठी स्पेशल पण ज्वारी असते, तर ती नाही भेटली मला, म्हणून मी ज्वारीची जी आपली भाकर बनवतो तीच ज्वारी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपले पॉपकॉर्न बनवून झालेत. आता याला आपण काढून घेऊया आणि चाळणीनं थोडंसं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ खालीच राहील. आता मी दुसरी पण बॅच टाकलेली आहे, बघू शकताय तुम्ही, ते पण किती छान असे फुलत आहे. तर थोडे थोडेच टाकायचे, अर्धी मूठ अर्धी मूठ किंवा मूठभर. जास्त टाकले तर ज्वारी जळते पण आणि पॉपकॉर्न व्यवस्थित फुलत नाहीत. तर अशाच प्रकारे सर्व पॉपकॉर्न बनवून घेतलेले आहेत मी. आणि नागपंचमीसाठी पूजेसाठी स्पेशल हे ज्वारीचे पॉपकॉर्न वापरतात आणि पूजेला ठेवतात. तर तुम्ही पण असंच करता का नागपंचमीला, ते पण सांगा मला कमेंटमध्ये. आणि ज्वारीच्या लाह्या कशा झाल्यात ते पण सांगा. तर अशा प्रकारे सर्व मी एका वाटीपासनं पॉपकॉर्न बनवून घेतलेले आहेत. तर बरेच होतात, बघू शकताय तुम्ही, चांगला डिश भरून झालेले आहेत. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे झालेले आहेत. तर वरचे वरचे थोडेसे आपण असे काढून घ्यायचे, खालचे थोडेसे काळे झालेले असतात पण ते खायला पण खूप छान लागतात. तर मी वरचे वरचे काढून घेत आहे. तर एक वाटी ज्वारी घेतली होती, त्याच्यापासून चांगलेच बरेच झालेले आहेत. तर या नागपंचमीला तुम्हीसुद्धा घरीच पॉपकॉर्न करून बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुमचे पॉपकॉर्न कसे झालेले आहेत. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. बघू शकताय एकदम छान आपले पॉपकॉर्न. Bye bye.